माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण kharda chicken बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन शिजायला घातलेले आहे. तर kharda chicken बनवण्यासाठी मी इथे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे, तसेच सुके खोबरे खिसून घेतलेले आहे. फोडणीसाठी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. तर कढईमध्ये थोड्या तेलामध्ये आपल्याला मिरची आणि लसूण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये मी फोडणीसाठी तेल टाकलेले आहे. तर आपण चिरलेला कांदा त्यामध्ये टाकून व्यवस्थित परतून घेऊयात. कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आपला कांदा परतून झालेला आहे. तर मी इथे लसूण, कोथिंबीर, मिरची आणि खोबरे बारीक करून घेतलेले आहे. तर तेही त्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. तर आपण आता उकडून घेतलेले चिकन त्यामध्ये टाकून घेऊयात. मसाला आणि चिकन व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. वर त्यावरती पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचे आहे. चिकन आपले अगोदरच शिजलेले आहे, त्यामुळे जास्त वेळ शिजायला लागत नाही. तर आपले kharda chicken तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे ते. तर आपले अळणी ठेवलेले होते, त्याचा आपण रस्सा बनवलेला आहे. तर हे kharda chicken तुम्हाला कसे वाटले व त्याची recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.